Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
पुणे, चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. शिक्षण मंत्रालयाच्या एन I R F ranking दोन हजार पंचवीसमध्ये सलग दुसऱ्या वर्षी सिम्बायोसिस स्किल्स अँड प्रोफेशनल युनिव्हर्सिटी पुणेने प्रथम क्रमांक पटकावला, तर Symbiosis University of Applied Sciences Indore दुसऱ्या स्थानावर आले. नवी दिल्लीतील भारत मंडपम येथे शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांच्या हस्ते डॉक्टर स्वाती मुजुमदार यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला. याप्रसंगी कुलपती डॉक्टर शा ब मुजुमदार, डॉक्टर विद्या येरवडेकर व इंडस्ट्री पार्टनर्स उपस्थित होते. या यशाबद्दल समाज, इंडस्ट्री, शिक्षक व विद्यार्थ्यांकडून शुभेच्छांचा वर्षाव झाला. डॉक्टर मुजुमदार यांनी म्हटले की स्किल युनिव्हर्सिटीमुळे रोजगार व कौशल्य विकासात मोठी भर पडते. तर डॉक्टर स्वाती मुजुमदार यांनी सांगितले, तीस विद्यापीठांच्या स्पर्धेत खाजगी असूनही पहिला क्रमांक मिळवणे ही अभिमानाची बाब आहे.
खूप अभिनंदन तुमचं. अं, तुमची स्पर्धा तुमच्यासोबत झाली आणि हा खूप मोठा पुरस्कार जो आहे, अ, देशभरात रँकिंग पहिली आली, तर काय भावना आहे, कशा पद्धतीने आज पण म्हणजे सरांनी तुमची पाठ थोपटली, टीमची पाठ थोपटली, काय सांगा?
Thank you, thank you, धन्यवाद. Thank you. First of all सगळ्यांचे खूप खूप आभार, धन्यवाद, thank you. सगळ्यांच्या सपोर्टमुळे हे पारितोषिक किंवा हे अवॉर्ड आम्हाला मिळाले असं मी समजते. सिम्बायोसिस स्किल्स अँड प्रोफेशनल युनिव्हर्सिटी ही गेल्या वर्षी देखील पहिल्या क्रमांकाला आली. It came first in the N I R F ranking. गेल्या वर्षी मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशन इंडिया रँकिंग्सनी स्किल युनिव्हर्सिटीची कॅटेगरी केली आणि दोन हजार चोवीसमध्ये सिम्बायोसिस स्किल अँड प्रोफेशनल युनिव्हर्सिटीला पहिला क्रमांक मिळाला. तसंच ह्या वर्षी देखील आमचा सक्सेस कंटिन्यू झाला आणि दोन हजार पंचवीसच्या India rankings from Ministry of एज्युकेशनमध्ये सिम्बायोसिस skills आणि प्रोफेशनल युनिव्हर्सिटीला पहिला क्रमांक मिळाला. Symbiosis University of Applied Sciences Indore ही सिम्बायोसिसची दुसरी स्किल युनिव्हर्सिटी आहे. दोन हजार पंचवीसमध्ये पहिल्यांदाच त्यांनी ह्या रे रेसमध्ये भाग घेतला आणि आनंदाची गोष्ट अशी की त्यांना दुसरा क्रमांक मिळाला. गेल्या वर्षी स्किल युनिव्हर्सिटी कॅटेगरीमध्ये रँकिंग्समध्ये चार ते पाच स्किल युनिव्हर्सिट्यांनी पार्टिसिपेट केलं होतं, पण ह्या वर्षी मात्र तेरा ते पंधरा विद्यापीठांनी, स्किल युनिव्हर्सिटीजनी पार्टिसिपेट केलं होतं. आनंदाची बाब अशी आहे की ह्या दोन्ही स्किल युनिव्हर्सिटी ह्या सेल्फ फायनान्स प्रायव्हेट असूनही त्यांनी पब्लिक स्किल युनिव्हर्सिटीच्या वरती आपले क्रमांक मिळवलेले आहेत, आपली रँक मिळवलेली आहे.
तर ह्याच्यामधून दोन गोष्टी आहेत की खरोखरच मेरिटला दाद आहे आणि मी मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशन आणि एन बी ए इंडिया रँकिंगचंही कौतुक करते की ते मेरिट आणि मेरिटलाच फक्त दाद देतात, मार्क देतात. आणि त्याचं उदाहरण हेच आहे की दोन पहिल्या आणि दुसऱ्या क्रमांकाच्या सिम्बायोसिसच्या स्किल युनिव्हर्सिटींना रँक पब्लिक स्किल युनिव्हर्सिटीच्या देखील वरती मिळालेला आहे. दुसरं असं की कधीही पहिल्यांदा मिळतं तेव्हा असं वाटतं की कोइन्सिडन्स असेल, पण दुसऱ्यांदा मिळाल्यावर मात्र थोडीसं मनामध्ये विश्वास वाढतो की आपण जे करतो आहोत ते योग्य करतो आहोत, आपण जी दिशा पकडलेली आहे ती योग्य पकडलेली आहे, असा आता आमचाही आत्मविश्वास वाढलेला आहे.
मॅम, अ, भारतात पहिल्या अ, म्हणजे प्र पहिल्या नंबरच्या आहात, आता जगात तुमचा विस्तार होतोय, त्याबद्दल सांगा. दुबईतल्या कॅम्पसबद्दल, तिथली काय प्रगती आहे आणि ह्या दुबई श- सोबतच अजून तुम्ही कुठं विस्तारतात त्याबद्दल सांगा.
दुबईमध्ये कॅम्पस जे आहे ते सिम्बायोसिस स्किल युनिव्हर्सिटीचं नसून सिम्बायोसिसची इंटरनॅशनल युनिव्हर्सिटी जी ओरिजिनल जुनी आपली युनिव्हर्सिटी आहे त्याचं आहे. स्किल युनिव्हर्सिटीचं कॅम्पस अजून फक्त महाराष्ट्रात आणि इंदोरमध्येच आहे. आम्हाला कित्येक ठिकाणून इन्व्हिटेशन्स येत आहेत की तुम्ही स्किल युनिव्हर्सिट्या काढाव्यात, परंतु स्किल बेस्ड एज्युकेशनमध्ये एक पथ्य मात्र पाळलं पाहिजे की त्या त्या एरियातलं जो काही डिमांड असेल तो अभ्यास करून मगच ती स्किल युनिव्हर्सिटी तिथे काढली पाहिजे. कारण का स्किल बेस्ड एज्युकेशन ह्याच्यामध्ये दोन शब्दांचा खूप महत्त्वाचा भाग असतो, लोकलायझेशन आणि कॉन्टेक्च्युअलायझेशन. महाराष्ट्रात ज्या टाईपच्या नोकऱ्या असतील त्याच टाईपच्या नोकऱ्या इंदोरमध्ये किंवा मध्य प्रदेशमध्ये असतील असं नाही. त्याचबरोबर इंदोर किंवा मध्य प्रदेशमध्ये ज्या प्रकारची इंडस्ट्री आहे त्या प्रकारचीच इंडस्ट्री एक्झॅक्टली सेम महाराष्ट्रामध्ये असेल असं नाही. त्यामुळे स्किल युनिव्हर्सिटीचा प्रसार करताना ह्याचा मात्र नक्कीच आपण विचार केला पाहिजे, काळजी घेतली पाहिजे की पूर्ण सर्वे करून अभ्यास केला पाहिजे की त्या रिजनमध्ये कशा टाईपच्या इंडस्ट्रीज आहेत, त्यांना कशा टाईपच्या मनुष्यबळाची, स्किल्ड मॅनपॉवरची रिक्वायरमेंट आहे आणि त्याप्रमाणे तिथे स्किल युनिव्हर्सिटी काढली गेली पाहिजे. एखादी गोष्ट जी इथे आहे तीच कट कॉपी पेस्ट करून दुसऱ्या जर राज्यात किंवा दुसऱ्या देशात गेली तर ती सक्सेसफुल होईलच अशी काही गॅरंटी नाही. त्यामुळे दुबईच काय, कुठेही स्किल युनिव्हर्सिटी काढताना ह्याचा विचार मात्र नक्कीच केला गेला पाहिजे की तिथली जी इंडस्ट्री आहे त्याला काय पाहिजे, त्यांच्या रिक्वायरमेंट्स काय आहेत आणि त्या प्रकारचेच उपक्रम, करिक्युलम, सिलेबस आणि कोर्सेस चालू केले पाहिजे, अशा मताची मी आहे.
मॅम, नॅकबद्दल तुम्ही आता सांगत होतात.
अ, तर फ्युचर प्लॅन काय असणार?
आता एन I R F आणि नॅक ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. स्किल युनिव्हर्सिटीने अजूनही नॅक केलेलं नाही आहे. याचं कारण असं की नॅक काही गेले काही एक दोन वर्ष स्किल युनिव्हर्सिटीसाठी वेगळे पॅरामीटर्स निर्माण करत होते, परंतु अजूनही ते वेगळे पॅरामीटर्स पब्लिश झालेले नाही आहे. तर आम्ही आता ठरवलेलं आहे की आम्ही गेल्या वर्षीच एलिजिबल झालो नॅकसाठी, कारण दोन बॅचेस पासआउट झाल्याशिवाय आपण एलिजिबल होत नाही. तर आमची आर्किटेक्चरची जी दुसरी बॅच आहे ती गेल्या वर्षी पासआउट झाल्यामुळे आम्ही आता एलिजिबल झालेलो आहोत. तर आम्ही दोन हजार सव्वीस वर्षी नक्कीच नॅकला जायचा प्रयत्न करणार आहोत आणि त्याच्यामध्ये जे नॅकचं आता बायनरी असेसमेंट निघालेली आहे त्या फॉर्मॅटमध्ये आम आपल्याला सगळ्यांनाच ॲप्लाय करायला लागणार आहे. तर पुढच्या वर्षी आम्ही नॅक करता जाण्याचं आमचं प्लॅनिंग आहे.
Thank you.
Thank you.
Ministry of education, नवी दिल्ली यांच्यातर्फे आणि एन I R F तर्फे निरनिराळ्या कॅटेगरीजमधल्या युनिव्हर्सिटीजना मान्यता देण्यात येत असते. त्यांना रँकिंग की रँकिंग दिलं जात असतं. यावर्षी एन I R F रँकिंगचा समारंभ नवी दिल्लीमध्ये झाला. त्यावेळी प्रमुख पाहुणे धर्मेंद्र प्रधान, जे शिक्षण मंत्री आहेत त्यांच्या हस्ते ते प्रमुख पाहुणे होते. मला अतिशय आनंद होतो की सिंबायोसिस स्किल्स अँड प्रोफेशनल युनिव्हर्सिटी यांच्या कौशल्य कॅटेगरीमध्ये, स्किल कॅटेगरीमध्ये पहिला क्रमांक मिळाला, पहिले रँकिंग मिळालं आणि विशेष महत्त्वाची गोष्ट म्हणजे दुसरं रँकिंगसुद्धा Symbiosis University of Applied Sciences जी इंदूरमध्ये आहे तिला मिळालं. मला अतिशय आनंद होतो आणि अभिमानी वाटतो. स्किल किंवा ज्याला आपण कौशल्य म्हणतो हे अतिशय आवश्यक आहेत, कारण त्यांच्यामुळे निरनिराळ्या क्षेत्रामध्ये नोकऱ्या मिळू शकतात. केवळ तुमच्याकडे डिग्री, पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री असून चालत नाही, तर त्याचप्रमाणे इंडस्ट्रीला लागणारे जी काही कौशल्य असतात त्यांचासुद्धा तुम्हाला प्रत्येक तरुणाला आवश्यकता असते. आणि म्हणून आम्ही महाराष्ट्रामध्ये पहिली युनिव्हर्सिटी स्थापन केली, स्किल युनिव्हर्सिटी स्थापन केली. आणि मला अतिशय आनंद होतो की काही वर्षातच पुणे विद्यापीठ पुणे मध्ये स्थापन झालेली आमची स्किल्स आणि प्रोफेशनल युनिव्हर्सिटीचा पहिला रँकिंग मिळालं. मला अतिशय
सर सर तुम्ही आता बोलताना खूप महत्त्वाचं सांगितलं की कामाला माणूस आणि काम येणारा माणूस, ह्याबद्दल.
हां भारता भारतामध्ये काय झालेलं आहे, एक विरोधाभास झालेला आहे. आणि तो विरोधाभास असा आहे की भारतातल्या तरुण तरुणींना कामं नाहीत, लोकांना कामं नाहीत आणि कामाची माणसं नाहीत. म्हणजे तुमच्याकडे डिग्री आहे, पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री आहे, इंजिनिअरिंगची डिग्री आहे, पण नोकरी मिळत नाही, असा प्रकार झालेला आहे. आणि दुसरीकडे इंडस्ट्रीमध्ये घ्या, बँकामध्ये घ्या, सरकारीमध्ये कुठल्याही प्रकारची नोकरी चांगल्या पद्धतीनं करणारी माणसंसुद्धा नाही. म्हणजे एकीकडं माणसांची कमतरता आहे आणि दुसरीकडे नोकऱ्या मिळत नाहीत, म्हणून आमची पदवीधर भटकत आहेत. हीच परिस्थिती सुधारण्याकरता कौशल्याची आवश्यकता आहे आणि कौशल्य हे देऊन कौशल्यामध्ये डिग्री देणं हे काम युनिव्हर्सिटी करत आहेत.
सर, स्पर्धा ही सिम्बायोसिस आणि सिम्बायोसिस सोबतच चालू आहे. पहिला आणि दुसरा नंबर हा सिम्बायोसिसचाच आहे, तर त्यावर तुमचा काय आता अनुभव?
हां, हो,
तुमचा खूप दांडगा आहे या विषयातला. तुम्ही म्हणजे सगळ्या भारतातल्या शिक्षण संस्थांचा तुम्हाला सगळे माहिती, किती महत्त्वाचं ठरतं की तुमची स्पर्धा ही तुमच्यासोबतच होते, ह्याबद्दल?
त्याचं कारण असं आहे की सिम्बायोसिसच्या अनेक ठिकाणी शाखा आहेत. एक शाखा आहे ती इंदूरमध्ये आहे आणि दुसरी पुण्यामध्ये आहे. इथे तिथे जे काही मी कौशल्य शिकवतो त्याचे जे काही आधुनिक त्यांना इक्विपमेंट लागते, चांगले चांगले कौशल्य शिक्षणामधले जे प्राध्यापक लागतात त्यांची आम्ही चांगल्या पद्धतीने निवड करतो, त्यांचे इंटरव्ह्यूज घेऊन निवड करतो आणि ज्यांना कौशल्य शिक्षणाचा अनुभव आहे अशांची निवड करतो. दुसरं कारण म्हणजे पुण्यामध्ये किंवा इंदूरमध्ये ज्या इंडस्ट्रीज आहेत त्यांच्याशी आमचा फार जवळचा संबंध आहे. आता पुण्यातच तुम्ही बघाल तर साधारणतः ती सत्तर ते पंच्याहत्तर इंडस्ट्रीज अशा आहेत की त्यांच्याशी आमचा जवळचा संबंध आहे. त्यांना काय हवं आहे, आम आम्हाला काय द्यायचं आहे याच्यापेक्षा सुद्धा इंडस्ट्रीजना काय हवं आहे ती कौशल्य आम्ही देत असतो आणि त्याचीच पुनरावृत्ती आम्ही इंदूरला केलेली आहे. म्हणून सिम्बायोसिसची स्पर्धा सिम्बायोसिसचीच होते असं मला वाटतं.
Sir, as a एज अ फादर आप स्वाति मैम के लिए क्या बोलेंगे, क्योंकि नंबर वन पे लाने के लिए मैम का भी बहुत बड़ा रोल है, तो आप उनको क्या अ, बोलना चाहेंगे इस सक्सेस को लेके?
धन्यवाद. क्या?
मराठी.
सर, हिंदी में पूछना चाहेंगे कि जो अ, आपने ये पायदान पाया है, खास करके नंबर वन जो है आप अ, प्रथम क्रमांक पे क्रमांक पे है.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.